Come, I will show you my long hair.
Priya kurta इकडे बघ माझ्याकडे, छान दिसतो. घालण्याचा मला या इयरबड्समुळे त्याचा पण आवाज आला नाही आणि जो रिझल्ट आहे इयरबड्स घालण्याचा. Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? कालसारखंच मी आजही तुमच्यासोबत माझ्या पूर्ण दिवसाची रुटीन जी आहे ती शेअर करणार आहे. पण कालपेक्षा आजचा दिवस खूप वेगळा आहे. हा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत संपूर्ण जाईल की ती काय काय कसं कसं घडलं आहे ते. आणि इंटरेस्टिंग होता दिवस, म्हटलं चला मग शेअर करूयात. तर सकाळी खूप छान ऊन पडलं आहे आणि इथूनच ती इंटरेस्टिंग गोष्ट जी आहे ती सुरू झालेली आहे. म्हणजे आम्हाला पुण्यात राहणाऱ्या लोकांना विचारा की पाऊस किती दिवसापासून चालू होता. काल पण जरा ऊन पडलं होतं, पण आज म्हणजे असं ऊन आहे ना की चांगलंच जर कडक पडलं ना तर सगळ्या कुंड्यांमधली माती जी आहे ना ती कोरडी होऊ शकते. पण जसं की माझं घर जे आहे तेच उगवत्या सूर्याच्या दिशेने असल्यामुळे 12 वाजेपर्यंत ऊन मिळेल त्यांना, पण काही हरकत नाही. हळूहळू जे आहे ते आज उद्यापर्यंत जे आहेत ते कुंड्या सुकतील. जर असं छान ऊन असलं तर, पाऊस जर पडला मग काही सांगता येत नाही. पण फिंगर क्रॉस आहेत की बाबा बस आता 8-10 दिवसांचा जरा आराम घे, तूही घे, आम्हालाही घेऊ दे आणि मस्त जे आहे ते ऊनही पडू दे. बऱ्याच गोष्टी आहेत घरातल्या ज्या सुकवायच्या आहेत, कपडे धुवायचे आहेत, भांडे बरेचसे आहेत असे जे घासून काढायचे आहेत. चला सगळे कामं होत राहतील. बाल्कनीत आली आहे तर तुम्हाला जे आहे ते बाल्कनीचा एक फटक्यात टूर देणं तर बनतंच. तर फायनली इतक्या ज्या कड्या आलेल्या होत्या मोगऱ्याला, आज 2 फुलं आलेली आहेत. आणि ज्या पद्धतीने कड्या छोट्या मोठ्या साईज आहे ना, तर असं वाटते की 8-10 दिवस तरी मला फुलं हे अगदी आरामात पुरतील. म्हणजे 8 दिवस तरी झाडाला नेहमी 1 किंवा 2 फुल जे आहे ते असणार आहे. हे जास्वंदांना पूर्णपणे असं सुकडं होत चाललेलं होतं, पण ह्या पावसाच्या पाण्यामुळे अजूनही तुम्ही बघू शकतात कुंडीमध्ये भरगच्च पाणी आहे, पण पावसाच्या पाण्यामुळे त्याला खूप छोट्या छोट्या नवीन ब्रांचेस ज्या आहेत ना यायला लागलेल्या आहेत. सदाफुलीचं मला आश्चर्य वाटतंय, कारण ह्या अशा ज्या व्हेरिगेटेड सदाफुली असतात ना, म्हणजे त्यांच्या बाबतीमध्ये असं असतं की जास्त पाणी झालं ना की ते लगेच खराब व्हायला लागतात. पण गेल्या 8-10 दिवसापासून कुंड्यांमध्ये एवढं पाणी होतं, पण तरीही त्यांनी सर्वाईव्ह केलेलं आहे. शेवटी पावसाच्या पाण्यामध्ये थोडी मॅजिक तर असते. हेच तुम्ही नळाचं पाणी घाला, इतक्यात तर कधीच्या गेल्या असत्या बिचारा, पण चला काही हरकत नाही. बाकीचे झाडं तुम्ही बघितलेच. आणि महत्त्वाचं म्हणजे हा अलामंडा मी त्या दिवशी दोरी बांधली होती बघा, कधी हा कसका एवढा वेल मोठा झाला ना हे लक्षात पण आलं नाही. प्रत्येक दिवशी यायची मी, ग्रीन नेट ओढायची, पण तरीही काही लक्षात म्हणजे लक्ष जसं दिलं गेलं नाही की इतका मोठा तो कधी झाला. आणि आश्चर्य वाटतं आता की अगदी वरपर्यंत पोहोचलेला होता. तिथेही अजून एक दोरीची अरेंजमेंट करावं लागेल, जेणेकरून पूर्ण जे आहे ना अशा पद्धतीने त्याला मी पूर्ण बाल्कनी भरून जे आहे ते घेऊन येईल. आणि आता काही माटची गरज नाही असं वाटत होतं, कारण 2-3 दिवसापासून आम्ही काही भरतच नव्हतो. म्हटलं आज ऊन पडलं आहे तर याला ऊन दाखवावं आणि पॅक करून त्याच्या त्याच्या जागेवर ठेवावं, म्हणजे पुढच्या वर्षी जे आहे आपल्याला कामात येईल. मला ह्या माटबद्दल पण कमेंट आली होती की हा माट नाही यूज करायचा. मी ट्राय करेल की पुढच्या वर्षी दुसरा जो आहे मातीचा माट जो आहे तो घेईल मी.
रोजच आपल्याला घरातली कामं असतात आणि काय होतं ना की असं होतं, सकाळी उठलं की हे काम करा ते काम करा आणि बऱ्याच वेळा एक नॉर्मल स्किन केअर रुटीनसुद्धा आपल्याने जी असते ना ती फॉलो होत नाही. माझ्यासोबतही तसंच होतंय, म्हणून माझा फेस ना खूप जास्त ड्राय व्हायला लागला होता. म्हणजे माझा फेस जसं मला आठवतं आहे की म्हणजे मी जेव्हा कॉलेजला जात होते ना तेव्हा माझा फेस असा थोडासा ऑइली असा होता, पण जेव्हा पिया झाल्यानंतर ना माझा फेस असा थोडा ड्राय झालेला आहे. बऱ्याच वेळा असे ड्राय पॅचेस जे असतात ना असे थोडे दिसायला लागतात. आता बऱ्यापैकी रिकवर केलं आहे मी ते थोडंसं स्किन केअर वगैरे करून की व्यवस्थित जे आहे. मला मॉइश्चरायझर पण मिळालेलं आहे. माझ्याकडे बऱ्याच वेगवेगळे जे आहेत ना ब्रँडचे मॉइश्चरायझर आहेत, पण खरंच सांगते मी याच्या जो म्हणजे याला तोड देईल असं कुठलंच मला अजून मिळालेलं नाही आहे. हे मी मेडिकलवरून घेतलेलं होतं. सो इमोलिन असं काहीतरी याचं नाव आहे. तुम्ही जर क्लिअर दिसत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन घ्या. मेडिकलवर तुम्हाला हे इझिली मिळेल, असं शॉपमध्ये किंवा ऑनलाईन पण मिळत नाही आहे. मला बऱ्याच वेळा मागे पण मी शेअर केलं होतं ना, तर तेव्हाही मला कमेंट आला होता की लिंक असेल तर दे म्हणून, पण हे जे आहे मेडिकलवरच मिळतं. आणि काय होतं ना, मला याचं एक गोष्ट सगळ्यात जास्त यासाठी आवडते की नंतर लावल्यानंतर ना असं थोडं पण चिपचिप वाटत नाही, नाही तर बाकीचे मॉइश्चरायझर असतात असं थोडंसं फील होतं की थोडं चिपचिप झालं आहे, पण याचं ना असं काहीच फील होत नाही, म्हणून मला हे जास्त आवडतं. सो मी आता ठरवलं आहे की थोडं थोडं का असे ना स्किनवर थोडं लक्ष दिलं पाहिजे, एक रुटीन जी आहे ती फॉलो केली पाहिजे आणि जे काही करेल मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आज बघा मी कालच्या दिवशी हेअर वॉश केला होता आणि मी जे हे लावते ना स्पाची क्रीम जी मी यूज करते तर ती मी कालच्या दिवशी केलेली नव्हती. तर केस तुम्ही बघू शकतात कसे एकदम असे रफ दिसायला लागले आणि ती क्रीम जर यूज केली ना मस्त थोडं शाईन पण ॲड होते आणि सिल्की केस होऊन जातात छान. पण मी ट्राय करते की आठवड्यातून जसं आपण 2 वेळा हेअर वॉश करतो ना, मी एकच वेळा जे आहे ते म्हणजे लावत असते ती क्रीम. एकदा जास्त नॉर्मल कंडिशनर लावून वॉश करून घेत असते, पण एकदा लावते ना, ज्या दिवशी लावली ना मग त्या दिवशी केस खूप छान मस्त सॉफ्ट दिसतात. सो चला थोडंसं मॉइश्चरायझर लावायचं होतं, लावून झालंय माझं. आणि लावलं की सायंकाळपर्यंत टेन्शन नसतं, असं चिपचिप वगैरे काही होत नाही, एकदम मस्त फील होतं. सो एकदा ट्राय करून बघा, जर तुमची ड्राय स्किन असेल तर मग ट्राय करून तुम्ही बघा. आज मी ब्रेकफास्टसाठी ना डोसा बनवते आणि जर तुम्ही मागचे व्लॉग्स बघितलेले असतील तर तुम्हाला समजेल म्हणजे की मी डाळ तांदूळ भिजवत घातलं होतं आणि तुम्हाला सांगितलं होतं की शॉर्ट व्हिडिओमध्ये मी डोसाचं बॅटर कसं फर्मेंट झालं आहे दाखवेल, तर तो व्हिडिओ येईल लवकरच. आणि तेच त्याच्यातलंच म्हणजे काल रात्रीच आम्ही डोसा होता, परत बटाट्याची भाजी, चटणी असं सगळं बनवलेलं होतं. तर चटणी थोडी उरवून ठेवली होती आणि मी डाळ तांदूळ भिजवतानाच असं भिजवते की आम्हाला दुसऱ्या दिवशी जे आहे ब्रेकफास्टसाठी जरा उरलं पाहिजे हे बॅटर, म्हणजे मग एक ब्रेकफास्टचं काम जे असतं ते होऊन जातं आणि थोडा वेगळा पण नाश्ता होऊन जातो. कारण फक्त ब्रेकफास्टसाठी इडली किंवा डोसा आम्ही कधीही म्हणजे मी बनवत नाही असं जास्त, बनवते तर रात्री बनवण्यासाठी बनवते रात्रीचं जेवण आणि मग ते जे असतं दुसऱ्या दिवशी नाश्त्यामध्ये थोडं खाल्लं जातं. सो थोडी चटणी आहे, तर आता मस्त डोसा आणि चटणी जी आहे ती आता इथे आम्ही एन्जॉय करतो.
पुढचे 2 तास घर अगदी मन मोकळं रिकामं आहे. मला हवं ते मी करून घेऊ शकते, कारण पिया गेली ट्युशनला आणि ह्या 2 तासांमधून 45 मिनटं तर हमखास स्वयंपाकासाठी लागतील. आता 1 तास 15 मिनटं आहेत, यामध्ये आपले डेलीचे कामं असतातच की जे आहे क्लिनिंग करा, बाकीची क्लिनिंग, झाडू मारा, घर पुसा, कपडे आहेत, टॉयलेट बाथरूम सगळं क्लीन करा. या व्यतिरिक्त म्हटलं काही ना काही काम झालं पाहिजे आणि जे काम झालं पाहिजे ना मी त्याला आधी करायला लागली. तसं तर बघा आता गेल्या 15 एक दिवसापासून तर पाऊसच चालू होता आणि आपल्याला असं वाटतं की पावसाळ्यात एवढी काही धूळ येत नाही. हो खरं आहे, जास्त धूळ येत नाही, पण थोडी तरी येतच असते. आता ती थोडी थोडी करून भरपूर जमा व्हायला लागते आणि जेव्हा असं वाटतं ना की नाही आता गरज आहे बरं का क्लिनिंगची, तसं तर मला असं वाटतं की पूर्ण घरामध्येच क्लिनिंगची गरज आहे, पण म्हटलं एवढा वेळ नसतो कारण आपल्याला सगळ्याच गोष्टी ॲडजस्ट करायच्या असतात. वेळेवर स्वयंपाक करून जेवायचं पण आहे म्हटल्यावर मग सगळं घर एकाच दिवसात क्लीन करणं शक्य नाही. मग म्हटलं आज बेडरूम घेतला मी आणि म्हटलं याला फक्त आज मस्त डस्टिंग करून घेऊया आणि येणाऱ्या दिवसांमध्ये एक एक दिवस कधी किचन कधी पुढचा रूम असं करून जे आहे ते संपवायचं सगळं. तर मी मस्त कापड घेऊन आली आहे आणि जी काही जिथे जिथे मला धूळ दिसते ती सगळी क्लीन करून काढूयात म्हटलं बेडरूमची. महत्त्वाचं काय होतं की जर पांढऱ्या कलरचं फर्निचर असलं ना तर धूळ जरा लवकर दिसून उठते, म्हणजे अगदी बारीक लेअर पण असली ना तरीही ती दिसायला लागते. आता आपल्याला जर आवड आहे पांढऱ्या कलरच्या फर्निचरची तर मग नंतर हे सगळं तर आपल्याला ॲडजस्ट करावंच लागेल, पण दिसायला खूप छान दिसतं आणि असं नाही की तुम्हाला दररोजच क्लीन करावं लागेल. अगदी 8-10 दिवसातून क्लीन केलं तरी चालतं. जसं मला माहिती की ही खिडकी उघडली तर इकडून धूळ येते, तर मी जास्त हिला खिडकीला ओपन ठेवतच नाही, म्हणजे जास्त क्लिनिंग करायची गरज नाही. सो अशाही पद्धतीने आपण आपलं काम जे आहे ते कमी करून घेऊ शकतो. पण मला तुम्हाला दाखवताना एवढंच वाटत असतं की मला क्लिनिंग करताना बघून तुम्हालाही थोडं मोटिवेशन मिळेल आणि तुम्हालाही काम करण्याची इच्छा जी आहे ती होईल, कारण प्रत्येक घरामध्ये भरपूर कामं असतात. फक्त गोष्ट असते ती की आपण सुरुवात करतोय की नाही करतोय आणि कुठून तरी अशी किक मिळाली आपल्याला की मग आपण स्टार्ट करून देतो करायला. सो मला असं वाटतं की मी तुम्हाला थोडं मोटिवेट करत असेल. सो तुमचीही आज माझ्या निमित्ताने थोडी का होईना एखाद्या रूमची क्लिनिंग जी आहे ती नक्कीच होईल.
मम्मा, मी तुला आधीच सांगते, मला जास्त हेअर कट करायचे नाहीये, थोडेसेच हेअर कट करायचे. ओके? मला I want you like big big hair.
I want like you, okay.
हां, I like you like big big hair.
Okay.
जर मला नंतर जास्तच कमी दिसले तर मग तू बघ.
हां. मी तुला फक्त जास्त कट नको करू ना, आता तर करेलच मी जास्त कट. काय करशील एवढे लॉंग हेअर करून काय करायचंय का तुला?
नाही.
काय नाही.
मी छोटी होती ते, छोटी नाही, 5-6 इयरची होती तेव्हा किती लंबी होती.
हो ना,
नाही नाही, 4-5.
हात खाली करा, हात खाली. नॉर्मल कट करू का मग नुसते? ठीक आहे चालेल.
सकाळपासूनच पियाला सांगून ठेवलं होतं की आज कुठल्याही सिच्युएशनमध्ये मला तुझे केस अगदी थोडे थोडे तरी कट करायचेच आहे. सकाळपासून तिचं चाललं होतं की नाही मम्मा असंच करायचं तसंच करायचं. जितक्या सिम्पल पद्धतीने तिने आता सांगितलं ना की नाही मला तुझ्यासारखे केस पाहिजे, म्हणजे जेव्हाही विषय निघतो ना केस कट करायचा तेव्हा तिचं हेच चालतं की मला लाँग हेअर करायचे आहेत आणि मला तुझ्यासारखे मोठे हेअर पाहिजेत आणि तू माझेच कट करते, तू तुझे कट करत नाही असं तसं. पण बघा थोडे थोडे केस कट करणं जे आहे ते खूप गरजेचं आहे. ट्रिमिंग केल्यामुळे केसांची वाढ पण होते आणि थोडे हेल्दी पण राहतात केस. सो आज तर मला वाटत नाही की माझेही केस कट करून होतील, पण मला पण थोडे ट्रिम करून घ्यायचे. बघते 1-2 दिवसात जसा टाईम मिळेल तसं करेल मी. आणि मी तिचं जास्त काही एवढं डिटेलमध्ये जात नाही, कारण तिने मला जशी वॉर्निंग दिली की नॉर्मल केस तिला ट्रिम करून घ्यायचे. सो तिचे जसे वाढले होते ते एका साईडून असे थोडे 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 मी फक्त कट करून घेतले. अदरवाईज मी तिचा थोडा डीप you असतो ना तसे हेअर मी कट करून घेते सगळे पुढच्या साईडला घेऊन. आणि माझ्या मते 2-3 वेळा मी आधीही तुमच्यासोबत तसा व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे की कसं करते, पण आज एक नॉर्मल फक्त ट्रिम केलं आहे मी आणि आता चेक करण्यात आलं आहे की किती जी आहे ती लेंथ मी कट केली आहे म्हणून.
Come, I will show you my long hair.
ओ वा, हे आपोआप निघलं का? दाखव इकडे दाखव, टर्न हो मागे. ओ वा, पियाने अजून थोडे केस कट करावे म्हणून मी तिला वेणी घालून दाखवली होती तिच्या केसांची की बघ एवढे मोठे केस झाले आहेत तुझे आणि आपण थोडे कट करूया. पण तरीही तिने ऐकलं नाही. ती म्हणली की मम्मा राहू दे आता, तू जेवढे कट केलेत ना तेवढे 1-2 मंथमध्ये थोडे वाढलेत ना की तू पुन्हा थोडे थोडे कट करू शकते, पण मला खूप लाँग हेअर पाहिजेत. म्हटलं ठीक आहे बाई. ते सगळं झालं आमचं. आणि आता बघा मी तुम्हाला सकाळीच सांगितलं की मस्त ऊन पडलंय, पण तेवढ्यात बारीक बारीक पाऊस सुरू झाला. तसं मला आज काही जास्त टेन्शन नाही, कारण माझे कपडे पूर्णपणे सुकलेले आहेत, पण फक्त काढून ठेवते मी त्यांना आता. आणि म्हटलं नंतर कितीही जोरात आला तर मला टेन्शन नाही, कारण एक काम होतं जे आज मला कंप्लीट करून घ्यायचं आहे आणि त्यासाठीच मी निवांत होऊन जे आहे आता बेडरूममध्ये जाते. आणि चला दाखवते तुम्हाला काय करायचं आहे ते. तर मी हा जो कुर्ती आहे ना ही फ्लिपकार्टवरून मागवलेली होती आणि बरेच दिवस झाले, म्हणजे जवळजवळ 1.5-2 आठवडे झाले तेव्हापासून मागवली. याच्यासोबत अजून एक कुर्ती मागवली होती मी, पण ती पण खूप छान होती, पण मला थोडी जास्त लूज होती ती, म्हणून असं वाटत होतं की जरा एक्सचेंज करूया, पण कमी साईजमध्ये काही अवेलेबल नव्हती. पण ही एक होती जी मी ठेवली आहे. मला मागे ना म्हणजे असंच सजेशन मला मिळालं होतं की तू डेली व्लॉगिंग करते आणि तुझे ते कपडे जे आहेत ते रोज रोज तेच रिपीट होत आहे. म्हणजे मला पण रिअलाईज होतं की अरे माझे तेच कपडे असतात नेहमी, आणि असं वाटतं ना की किती घ्यायचे असं मी मिशोचे हॉल वगैरे करते, पण तरीही आपल्याला असं असतं की किती कपडे ठेवायचे, जरी चांगले असले बऱ्यापैकी मी सर्च करून करून चांगलेच कपडे निवडत असते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, पण तरी असं होतं की यार किती ठेवायचे आपण. तर म्हटलं काहीतरी असं वेअर करण्यासाठी जे आहे व्यवस्थित असं डेली यूज आपण घालू शकतो, म्हणून ही आणि ती एक कुर्ती मागवली होती. जेव्हा ती साईजमध्ये अवेलेबल असेल ना मी ती नंतर ऑर्डर करेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. तर ही 280 रुपयाची I think ही कुर्ती आहे, स्लीवलेस आहे आणि याच्यामध्ये जे आहेत ना स्लीव्ज पण त्यांनी दिले आहे, स्लीव्ज लावायचे असतील तर लावून घेऊ शकतात. सो येणाऱ्या व्लॉगमध्ये तुम्ही मला ही पण कुर्ती घालून जे आहे ते बघणार आहात. असा कलर माझ्याकडे नव्हता मेहंदी कलर, सो म्हणून मी मेहंदी कलरमध्ये घेतलेली आहे. आणि आता तिलाच जे आहे थोडं अल्टर करून घेते. कॉटन आहे, अगदी पूर्ण फिटिंगमध्ये अल्टर नाही करणार मी, थोडं लूज ठेवेल, कारण वॉश केल्यानंतर थोडं श्रिंक वगैरे झालं तर. तर अशी जी होती ही एक कुर्ती. आणि हो, बऱ्याच वेळा मला ह्या शिलाई मशीनबद्दल पण खूप कमेंट येतात. मी खूप वेळा सांगितलेलं आहे की मी मिशोवरून घेतली होती, पण मिशोला आता ही शिलाई मशीन मिळत नाहीये. आणि लकीली माझी घेऊन आता 3 वर्षापेक्षा जास्त झाले बहुतेक, पण तरी पण अजून खूप चांगली चालली आहे. पण काय होतं ना की इलेक्ट्रॉनिक्सचं जर काही असलं ना तर चाललं तर म्हणजे 12 गाड्या चालतं, नाहीतर मग केव्हा बंद पडेल याचा काही हे नसतं भरोसा. त्यामुळे मला थोडं लिंक द्यायला पण हे होतं की अरे मी लिंक दिली, तुम्ही मागवलं आणि ते व्यवस्थित नाही चाललं तर तुम्ही मलाच जे आहे ते दोष देणार. त्यामुळे मला थोडी भीती वाटते. पण हे फ्लिपकार्ट आणि अमेझॉनला अवेलेबल आहे, मिशोवर आता नाहीये. सो मी तुम्हाला फ्लिपकार्टची पण आणि अमेझॉनची पण आहे ती लिंक या मशीनची जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही चेक करा, रिव्ह्यू वगैरे चेक करा आणि मग तुम्ही घेऊ शकता. कारण माझ्या हिशोबाने जर तुम्ही घ्यायचं म्हटलं तर माझी तर खूप चांगली चालली आहे, पण तरी पण कारण मला आता घेऊन जे आहे 3 वर्षापेक्षा जास्त झाले, त्यामुळे मी आता काही गॅरंटी घेत नाही. आता सेम कंपनीची पण जी आहे ती मिळत नाही. तशी ही IBF अशी काहीतरी कंपनी होती ही. महत्त्वाचं माझ्या खूप दिवसापासून माझं पेंडिंग होतं, करू करू करता करता काही वेळच मिळत नव्हतं मला. शेवटी आज वेळ काढला, म्हटलं चला करूयात. दोन आठवडे जवळजवळ झाले ती कुर्ती घेऊन, पण अल्टर करायच्या नावाने काही तिला अल्टर पण होत नाही आणि यूज करून पण होत नाहीये. शेवटी मी आता मनावर घेतलं आणि म्हटलं चलो अब जो है कुछ काम करते है. इथे पॉकेट असल्यामुळे मला थोडं समजत नाही की पॉकेट असल्यावर मी आता हिला शिलाईन कशी मारू. इथे ह्या साईडचा काही प्रॉब्लेम येणार नाही मला, पण ह्या साईडला मात्र प्रॉब्लेम येणार आहे. थोडी जास्तच लूज आहे, नाही तर मी ठेवली असती अशीच, पण बघूया थोडी थोडी शिलाई मारून घेते, जेणेकरून थोडी फिटिंगमध्ये व्यवस्थित येईल ती. इथे स्लीव्जमध्ये पण जरा लूज आहे, इथे तरी फिट झाली पाहिजे व्यवस्थित. सो असं एखादं मशीन असलं ना घरी तर खरंच खूप हँडी होतं, फक्त ते घेतल्यानंतर चांगलं निघलं पाहिजे. महत्त्वाचं मला तर वाटतं की ते उषाचं वगैरे मिळतं बघा, किंवा सिंगरचं, त्याला असं करून जे चालतं ना, मला असं वाटतं की ते एक वेळा जे आहे रफ अँड टफ घ्यावं हे खराब झाल्यावर, पण हे काही खराब होत नाही आणि ते काही माझं घेणं होतच नाहीये. सो बघूयात फ्युचरमध्ये कधी खराब झालं तर मग घेऊयात ते. आणि चला आता मी पटापट जे आहे ते अल्टर करून घेते याला. हे कसं दिसतोय ग पिया कुर्ता? इकडे बघ माझ्याकडे, छान दिसतोय.
मस्त.
आता तुम्हाला जर वाटत असेल की मी एवढे असे सगळे कामं करते आणि पिया काय करते, कुठे असेल ती, लुडबुड चालत नसेल का तिची, चला तुम्हाला दाखवते. तर इथे आहे पिया. ए काय चाललंय तुझं?
मग भेटते काय ना काही.
सगळा पसारा काढून ठेवलाय. काय करतेस तू, काय शोधते?
हो, याच्यात इतकं सगळं आहे. पप्पा, मग पप्पाला इथं बोलव ना.
का?
अरे, याच्यामध्ये बघ ना. सेल आहे.
खूप आहे का? खूप आहे.
हं, सेल आहे.
बरं, मला सांगा, तुम्ही चहा आणि शंकरपाळे कधी खाल्लेले आहेत का? नसतील खाल्ले ना तर एक वेळा नक्की ट्राय करा. मलाही लग्नाच्या आधी हे असं खातात म्हणून माहीत नव्हतं. आम्ही बस प्लेटमध्ये चिवडा, शंकरपाळे, लाडू हे सगळं घेतलं की तसंच खायचो. पण लग्नानंतर मला पियाच्या पप्पांनी सांगितलं की चहा आणि शंकरपाळे खूप छान लागतात. तेव्हापासून शंकरपाळे बनवले की ॲटलिस्ट 3-4 वेळा तरी असं होतं की चहा आणि शंकरपाळे मी खाते. आता म्हटलं मस्त वातावरण पण जरा निवांत झालं आहे, पाऊस वगैरे काही येत नाही, मस्त बाल्कनीत जाऊया आणि चहा शंकरपाळे जे आहेत ते मस्त एन्जॉय करूयात. शंकरपाळ्याची रेसिपी मी शूट करून ठेवलेली आहे, पण ह्या व्हिडिओत काही शेअर नाही करत, कारण जो आहे तो व्हिडिओ मोठा होईल. कधीतरी वाटलं जेव्हा माझ्याकडे थोडा कॉन्टेंट नसेल तेव्हा मी तुमच्यासोबत ती रेसिपी जी आहे ती शेअर करते. सायंकाळनंतर कधीही तो 5 वरचा काटा 7 वर चालला जातो ना समजतच नाही. म्हणजे की लगेच हे झालं की लगेच ते कामं, लगेच रात्रीचा स्वयंपाक करायचा, लगेच भांडे निघतात सगळे, आवरा सगळं किचन, पुन्हा दुसऱ्या दिवशी तीच सगळी रुटीन. कधी कधी बोरही होतं, पण कधी कधी असं वाटतं की हीच तर लाईफ आहे, दुसरं काय करणार मग अजून. चला, मी आज जेवणामध्ये जे आहे ती गिलक्याची भाजी बनवणार आहे आणि जी पीठ घालून मिरची असते ना ती बनवणार आहे. खूप छान मिरच्या होत्या. त्यांचं पुढे काय होतं तुम्ही बघाच नक्की. पण बनवताना खूप मन लावून बनवायला गेली होती मी आणि मूड पण माझा फ्रेश होता असा बनवताना, असं काही नाही की मला वैताग येत होता. मस्त फ्रेश मूडमध्ये मी हे सगळं बनवत होती. चला, असं मी तुम्हाला फटक्यात सांगते की हे पीठ मी काय काय टाकलं यामध्ये. तर मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये जिऱ्याचं पावडर, धन्याचं पावडर, हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि जे आहे ते या मिरच्यांमध्ये मधून जे आहे ते अशा पद्धतीने भरून घ्यायचं आणि ते थोडं तेल टाकायचं कढईमध्ये, नंतर थोडं थोडं त्यामध्ये तेल ॲड करत राहायचं. इतकी छान सोपी रेसिपी इतकी अशी जडली कसं काय ना, याचा किस्सा तुम्ही जरा ऐकून घ्या. कारण मी घातलेले होते इयरबड्स आणि मला ते जळण्याचा वास तर आलाच नाही, पण सोबत ना जे चुरचूर चुरचूर आवाज येतो ना जळण्याचा, मला या इयरबड्समुळे त्याचा पण आवाज आला नाही. आणि जो रिझल्ट आहे इयरबड्स घालण्याचा तो हा असा मिळालेला आहे. मला माहीत नाही आज जेवताना काय होणार आहे, कारण मिरच्या जेव्हा आणल्या ना तेव्हाच पियाच्या पप्पांनी मला हे सांगितलेलं होतं की मिरच्या मला खूपच छान मिळालेल्या आहेत, तर एकदम मस्त पीठ घालून मिरच्या बनवशील. आणि आता असं वाटतंय की ओरडणं जे आहे ते मला ऐकावं लागेल आणि आता काही ऑप्शन नाही, कारण ज्या पद्धतीने ते जळालेले आहेत ना की आता रिकव्हर करणं थोडं मुश्किल आहे, कारण अजून त्यांना अर्धं शिजायचं आहे. त्यामुळे आता गॅस चालू केला तर अर्धं शिजतील, त्यानंतर अजून थोडं जळतील आणि मग म्हणजे अर्ध्या मिरच्या ज्या आहेत त्या माझ्या वेस्टेजच गेल्या. सो असं काही घातलं ना तर दोन्ही कानात घालायचं नाही, एकच कानात घालायचं, जेणेकरून आजूबाजूचं थोडं ऐकायला येतं आपल्याला. आता मी एक काढते आणि एकच घालते.
ताटातली कढी जी तुम्ही बघताय ना, ती मी घाबरून बनवली होती, की मला असं वाटत होतं की एखादं ऑप्शन असलं पाहिजे आपल्याकडे जेवणामध्ये, जर ही मिरची चांगली लागली नाही तर. पण जास्त काय एवढी जडली नव्हती. त्यानंतर मी जरा सावकाश पद्धतीने तिला शिजवून घेतली, कारण ती अर्धी शिजायची बाकी होती, पण मस्त बनली होती छान. आणि त्यानिमित्ताने कढीही बनवून गेली. चला असो, बघता बघता दिवस खूप छान गेलेला आहे. आणि आता आपली शेवटची जी कामं असतात, पूर्ण किचन आवरून घ्यायचं रात्रीचं, मी आता तेच करते. इथे भांडे झाले की पूर्ण किचनही क्लीन करून घेईल आणि मग कामं संपली. चला मग आता ह्या सगळ्या गोष्टींसोबत आजच्या पूर्ण दिवसासोबत जो आहे तो माझा व्हिडिओ मी इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात मग पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.